बैठक जी आहे ती होणार आहे. काय बैठकीचं स्वरूप असेल, काय ही बैठक असणार आहे?
बीड जिल्ह्यातील बालाघाटावर मांजरसुंब्याच्या चौकात अंतिम इशारा बैठक उद्या दुपारी बारा होत वाजता होते आणि एकोणतीस तारखेला मराठा समाज आणि मनोजदादा सगळे मोठ्या ताकदीनं जागतिक रेकॉर्डच्या दृष्टीनं मुंबईला जात आहेत आणि त्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते. या बैठकीतून मनोजदादा आणि मराठा समाज सरकारला एक इशारा देणार आहेत. सरकारने ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत आरक्षणासह सगळ्या, त्या तात्काळ मंजूर कराव्यात, यासाठीची ही इशारा बैठक आहे. या बैठकीला महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यातले सगळे पर प्रमुख पदाधिकारी, सगळे मराठा सेवक आणि बालाघाटावरील सगळे समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. आणि ही जी जरी बैठक असेल तर हिला विशाल सभेचं स्वरूप प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीनं नियोजन सुरू आहे, सगळी तयारी झालेली आहे आणि बालाघाटावरचे सगळे लोक आता मनोजदादाचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. प्रचंड मेहनतीनं सगळे आपापल्या गावागावात बैठका घेत आहेत आणि उत्स्फूर्तपणे महिला, भगिनी, सर्व पुरुष, सगळे तरुण बांधव मोठ्या संख्येनं उद्या इथं उपस्थित.